शुभ सकाळ सगळ्यांना. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदात आणि मजेत जावो ही मी स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. आज आपण म्हणजे आपण खरंच आनंदी असतो का? आणि आत्ताही तुम्ही ह्या क्षणाला माझा व्हिडिओ बघता आहात तर तुम्ही खरंच स्वतःला आनंदी आहात असं म्हणता आहात का? तर चला आज आपण एक प्रयोग करूया. मी असं ऐकलं आहे आणि मी स्वतःने सुद्धा हा प्रयोग करून बघितला आहे आणि तो प्रयोग आपण सगळेजणी मिळून करूया. आणि हा प्रयोग केल्यानंतर मी थोडा टाईम थोडा पॉज घेणार आहे आणि त्या पॉजमध्ये तुम्ही हा प्रयोग करून बघूया की मी असं ऐकलं आहे की जेव्हा आपण हसत असतो तर हसताना आपल्या भुवया या वरती जातात, तर हे खरं आहे का? आणि हा प्रयोग एकदा करा बरं की हसल्यावर आपल्या भुवया वरती जातात असं. केला का प्रयोग? बघा, मी असा प्रयोग का करायला लावला, कारण की मला तुम्हाला थोडंसं हसवायचं होतं. कारण आपण जेव्हा शांत असतो किंवा आपण रागात असतो, आपण नकारात्मक निगेटिव्ह असतो, तेव्हा आपण आपला आनंद विसरून जात असतो. आणि ह्या स्पर्धात्मक युगामध्ये आपण आपला आनंद एवढा विसरून गेलो आहोत की हे खोटं आहे. मी जो प्रयोग करायला लावला तो प्रयोग खोटा आहे की हसल्यावर भुवया वरती जातात असं म्हणून. कुठल्याही भुवया वरती जात नाही. हसल्यावर फक्त आपले दात दिसत असतात आणि आपण छान सुंदर असतो. तर असंच तुम्ही कायम आनंदी आणि हसत राहावं ही मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर आजचा माझा व्हिडिओ आहे की आनंदी राहणे ही एक कला आहे आणि खरंच ही एक कला आहे. कारण की व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपण स्वतःला खरंच प्रामाणिकपणे विचारून बघूया की आपण खरंच आनंदी आहोत का आणि की फक्त आनंदी असल्याचा खोटा मुखवटा चढवत आहोत. आणि जर का आपण आनंदी नाही आहोत याचे फक्त एक आत्मपरीक्षण करण्याकरिता प्रत्येकाचे कारण हे वेगळे वेगळे असते आणि त्यात महत्त्वाचे कारण म्हणजे कॉम्पिटिशन. कॉम्पिटिशन म्हणजे स्पर्धा. स्पर्धा करणे. ह्या स्पर्धेच्या जगामध्ये आपण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये स्पर्धा करू लागलो आहोत. अगदीच आपल्या लेडीजचं, आपल्या महिलांचं जर साधं आणि सोपं उदाहरण घेतलं तर छोट्या गोष्टींमध्ये आपण स्पर्धा करत आहोत. त्याचं उदाहरण म्हणजे एखादं लग्न समारंभ असतं किंवा काहीतरी एक कार्यक्रम असतो, तर त्या कार्यक्रमामध्ये साड्यापासून ते मेकअपपर्यंत आपल्यामध्ये एक चढाओढच लागलेली असते आणि त्या चढाओढीमध्ये, त्या कॉम्पिटिशनमध्ये तिच्यापेक्षा मीच सुंदर असावी असं प्रत्येकाला वाटत असतं. हा सर्व खटाटोप फक्त स्वतःने स्वतःला सुंदर म्हणण्यासाठी नसतो, तर दुसऱ्याने मला सुंदर म्हणावं यासाठी हा सगळा खटाटोप चालू असतो. बाहेरून ती स्त्री खूप सुंदर दिसते, पण आतून ती कधीच समाधानी आणि आनंदी नसते. कारण की ती जेव्हा साडी घ्यायला जाते तेव्हा नवरा बायकोच्या झालेल्या भांडणी किंवा पैशांमध्ये झालेले कमी जास्त वाद किंवा स्वतः जास्त खर्च करून घेतलेली ती साडी किंवा त्या मेकअपच्या वस्तू, तर जेव्हा ती मेकअप आणि साडी करत असते, जेव्हा ती परिधान करत असते त्या गोष्टी, त्यावेळेस त्यांच्यामध्ये झालेले वाद ही ती आठवत असते. कधी-कधी बऱ्याच जणांच्या बाबतीमध्ये असं झालेलं असतो आणि ती स्वतः तिथून आतूनच ती तुटून गेलेली असते, आतूनच तिला आनंद नसतो. तर दुसऱ्यांना सुंदर दिसावं, दुसऱ्यांनी आपल्याला सुंदर म्हणावं, यासाठी सगळा तिचा हा खटाटोप चालू असतो आणि ती आतमध्ये स्वतः समाधानी राहत नसते. कारण या स्पर्धेच्या जगामध्ये ती ज्या आनंदाची जागा द्वेषाने, रागाने आणि जेलसीने घेतलेली असते. प्रत्येक गोष्टीची चढाओढ ही स्पर्धा खरंच करण्याची गरज असते का? कारण आपल्याकडे सर्व असूनही आपण आपला आनंद फक्त जगासाठी, लोकांसाठी विसरून गेलो आहोत. आणि मलासुद्धा मी जेव्हा एक शॉर्ट व्हिडिओ मला अपलोड करायचा होता, मी माझा स्वतःचा एक किस्सा सांगते. तुम्ही माझा स्वतःचा शॉर्ट व्हिडिओ बघितला की नाही मला माहिती नाही, आताचा लेटेस्ट व्हिडिओ. तर मलासुद्धा त्यावेळेस असाच एक विचार आला मनामध्ये. 2 दिवसापासून मी आजारी होती आणि 2 दिवसापासून आजारी असल्यानंतर तिसऱ्या दिवशी मला स्वतःला खूप निगेटिव्ह असं वाटायला लागलं की मी 2 दिवसापासून स्वतःच्या आनंदासाठी असं काहीच केलेलं नाही आहे. तर मला एक शॉर्ट व्हिडिओ काढायचा होता आणि पुढच्या 7 ते 8 मिनिटाला मला माझी दुसरी प्रायोरिटीज कंप्लीट करायची होती. बघा, आपण आपल्या स्वतःच्या आनंदासाठी आपण जगत नसतो, आपण दुसऱ्याच्या आनंदासाठी, दुसऱ्यांनी आपल्याला वाईट बोलू नये, दुसऱ्यांनी आपल्याला वाईट कमेंट्स करू नये म्हणून आपण आपला स्वतःचा आनंद त्या टायमाला विसरून जातो. हा मी माझ्या अनुभवावरून सांगत आहे. तर त्यावेळेस मला शॉर्ट व्हिडिओ काढायचा होता आणि शॉर्ट व्हिडिओ काढत असताना मला पुढच्या 7 मिनिटाला माझी दुसरी प्रायोरिटीज कंप्लीट करायची होती. तर माझ्याकडे माझी स्टीलची जी कढई होती, तर ती कढई भांड्यांमध्ये होती, भांड्यांमध्ये नाही सॉरी, मुलीचा टिफिन केला होता, तर ती भाजीची होती उष्टी आणि मला माझ्या मिस्टरांसाठी उपमा करायचा होता. तर स्टीलची कढाई दुसऱ्या यूजसाठी झाली होती आणि मला उपमा करायचा होता. तर ती कढाई स्वच्छ करून मला तेवढा वेळ नव्हता, तर माझ्या हातात जी कढई आली ॲल्युमिनियमची, त्या छोट्याच कढईमध्ये मी उपमा केला आणि उपमा बनवता बनवता माझ्या डोक्यात असा सहज विचार येऊन गेला की ही कढई बघून मला बरेच जणींच्या मनामध्ये असा विचार येईल की अरे ही काय ॲल्युमिनियमच्या कढईमध्ये बनवते आणि आजही ॲल्युमिनियमचा वापर करते आहे. पण त्यावेळेस माझा फक्त आनंद एकच होता की मला व्हिडिओ अपलोड करायचा आहे आणि मी तो व्हिडिओ लोकांसाठी बनवत नाही आहे, तर मी माझ्या स्वतःच्या आनंदासाठी बनवते. मला स्वतःला माझी सकाळ ही खूप छान आनंदात जायला पाहिजे, खूप छान पॉझिटिव्ह जायला पाहिजे किंवा दिवसभरातनं काहीतरी मी एक चांगली गोष्ट केली, मी काहीतरी केलं, ह्या शॉर्ट व्हिडिओसाठी मला आनंद माझा स्वतःचा मला मिळवायचा होता. त्यावेळेस मी दुसऱ्याचा विचार केला नाही की मला ह्या ॲल्युमिनियमची कढई बघून मला कोण काय म्हणेल असं म्हणून. तर लोकांचंही आपलंही तसंच झालं आहे. आपण जगासमोर स्वतःला सिद्ध करण्यासाठी, स्वतःला लोकांनी आपल्याला चांगलं म्हणण्यासाठी आपण जगासाठी जगतोय असं आपल्याला वाटत असतं. आणि आजच्या ह्या कलियुगामध्ये ना आपण आपल्या आनंदाची किल्ली समाजाकडे सोपवून दिली आहे, जगाकडे, लोकांकडे सोपवून दिली आहे.
काही लोकांकडे सर्व असतं, सर्व असूनही ती लोकं समाधानी नसतात. मला सांगायचं फक्त एवढंच आहे की आपला आनंद फक्त आपल्या हातात असतो, तो लोकांच्या हातात द्यायचा नसतो. आणि जर का आपला आनंद हा दुसऱ्यांवर अवलंबून ठेवला तर तो आपल्याला कधीच मिळू शकत नाही. बरेचदा आपण काही लोकांना आपण बघत असतो, ती नेहमीच आनंदात असतात. खूप लोकं आपण असे बघतो आणि खूप लोकांकडे बघितल्यानंतर आपल्याला असं वाटत असतं की अरे, याला मी जेव्हाही बघते ना तेव्हा हसतच असतो, तेव्हा ही व्यक्ती हसतच असते. पण त्या आनंदामागे त्या लोकांना पण खूप संघर्ष करावा लागतो, त्रास, टेन्शन असतं. पण ते लोकंसुद्धा कधीच जगापर्यंत, समाजामध्ये, लोकांपर्यंत आपली तक्रार आणत नाही. नेहमी ती लोकं चेहऱ्यावर आनंद आनंद घेऊन येत असतात, आनंदित असतात. तर आपणही तसंच केलं पाहिजे. आपणही एवढं आनंदित राहिलं पाहिजे लोकांसमोर की बघणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला वाटलं पाहिजे की याला जेव्हाही बघावं तेव्हाही हा आनंदित असतो, हा हॅपी असतो, हा खूप स्ट्रॉंग माइंड असतो, याला कधी असं टेन्शन येत नाही का, कधी ही थकत नाही का? तर लोकांना विचार यायला पाहिजे, लोकांच्या मनामध्ये विचार यायला पाहिजे की ही व्यक्ती एवढी काम करते, ही ही व्यक्ती कधी थकत नाही का आणि कधीही दुःखी नसते का? दुःखी असूनही समोरच्याला आनंद देणं याला खूप मोठं म्हणजे धाडस लागत असतं किंवा खूप मोठी पावर असते त्या लोकांमध्ये. म्हणूनच आपल्याकडे जे काही आहे त्याबद्दल आपण नेहमीच कृतज्ञ राहिलं पाहिजे. सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपण्यापर्यंत आपल्याकडे ज्या काही गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टींची आपण कृतज्ञ, त्या गोष्टींविषयी आपण कृतज्ञ राहिलं पाहिजे. कधीही आपण आपल्या दिवसाची जेव्हा सुरुवात करत असतो ना, तेव्हा सकाळी उठल्यापासून आपण बघा लेडीज किंवा जेंट्स सकाळी कामाला जाण्यासाठी, सकाळी घरातली कामं करण्यासाठी खूप असं म्हणजे खूप अशा पडलेल्या चेहऱ्याने आपण उठत असतो. खूप निगेटिव्ह माइंडने किंवा पडलेल्या चेहऱ्याने उठत असतो की रोज रोज तेच करायचं आहे मला असं म्हणून. पण हे मी जे म्हणते ना, हे तुम्ही काही दिवस करून बघा. बघा तुमच्या स्वतःमध्ये एवढे चेंजेस तुम्हाला जाणवतील ना की सकाळी उठल्या उठल्या पॉझिटिव्ह अफर्मेशन आपण आपल्याला स्वतःला करायला पाहिजे. पॉझिटिव्ह अफर्मेशन म्हणजे काय, की सकारात्मक विचारांनी आपण आपल्याला स्वतःला उठवायला पाहिजे. आता सकारात्मक विचार म्हणजे काय, तर स्वतःशी स्वतःने स्वतः बोललं पाहिजे की मला जे उठायचं आहे, मी जे स्वतःला पॉझिटिव्ह अफर्मेशन देते की ते काय दिलं पाहिजे, की देवाने मला जे काही दिलं आहे, मला जे देवाने जे काही दिलं आहे ते खूप छान, सुंदर आणि खूप छान दिलेलं आहे. सकाळी उठून आपण एकदा आरशासमोर उठल्याबरोबर एकदा आपण हँडवॉश, जेव्हा उठल्या उठल्या हँडवॉश करायला जातो किंवा ब्रश करायला जातो, तेव्हा आपण आरशासमोर उभं राहायला पाहिजे आणि एक स्माईल दिली पाहिजे आणि स्वतःने स्वतःशीच सेल्फ टॉक केलं पाहिजे. कारण स्वतःने स्वतःशीच बोलणं खूप महत्त्वाचं असतं आणि सेल्फ टॉक करणं खूप महत्त्वाचं असतं. आणि आरशाला आपला एक मित्र म्हणायला पाहिजे. आरशासमोर उभं राहून आरशाला म्हणावे की मी खूप छान, मी खूप छान आहे, मी एनर्जेटिक आहे, मला तू जे काही दिलेलं आहे, मला तू जे आजपर्यंत जे काही दिलेलं आहे ते खूप छान दिलेलं आहे आणि इतरांपेक्षा मी खूप छान, सुंदर आणि मजेत आहे आणि माझ्यामध्ये खूप जास्त तो प्रेझेन्स ऑफ माइंड भरलेला आहे. असं आपण स्वतःशीच स्वतःने गप्पा मारल्या पाहिजे. बघा, तुमच्या चेहऱ्यावर पुढच्या 5 मिनिटांनी एवढा छान ग्लो येईल ना आणि तुम्हाला एवढी छान ताकद येईल ना. आता मी माझंच एक उदाहरण सांगते. माझी मोठी मुलगी 9 वर्षाची त्रिशा सकाळी झोपेमधनं 6 वाजेला उठायला कंटाळा करते. तर ती रडते, ती सकाळी थोडी रडते ती. तर आता आम्ही दोघीजणी म्हणजे काय असतं, आपण आपल्या स्वतःवर एक व्हाईट लाईट टाकला पाहिजे. आता व्हाईट लाईट टाकणं म्हणजे काय? व्हाईट फोकस, व्हाईट लाईट आपण स्वतःवर आणि आपल्या फॅमिलीवर टाकला पाहिजे. जेव्हा ती सकाळी उठत असते तेव्हा ती सकाळी उठल्यानंतर खूप रडायची. आम्ही अक्षरशः म्हणजे कंटाळून गेलो होतो, कारण ती एक छोटी मुलगी आहे आणि छोटी असल्यामुळे आपणही समजू शकतो की सकाळी उठल्यावर लहान मुलांचं खूप जीवावर येतं स्कूलमध्ये जायला, आंघोळ करायला, तयारी करायला. तर आम्ही पण खूप कंटाळलो होतो की सकाळी उठल्यानंतर ही रडते, म्हणजे हिने फ्रेश उठलं पाहिजे. तर सकाळी उठल्या उठल्या मी पहिले आता काय करते, सकाळी उठल्या उठल्या मी पहिले देवाचे म्हणजे गॉड सॉन्ग, देवाचे गाणे लावून देते सकाळी सकाळी, की तिला फ्रेश वाटावं असं म्हणून. आणि सकाळी उठल्यानंतर तिला एकच सांगते मी, म्हणजे तिच्यावर आम्ही काय करतो दोघीजणी की व्हाईट फोकस, व्हाईट लाईट तिच्यावर टाकत असतो की त्रिशा खूप छान आहे, त्रिशा खूप हुशार आहे, ती रोज सकाळी छान स्कूलला जाते, असं तिच्याशी खूप पॉझिटिव्ह गप्पा मारत असतो. आणि तिला आम्ही एक टार्गेट देतो की पुढच्या 5-10 मिनिटात त्रिशा छान उठणार आहे, तिच्याशी पॉझिटिव्ह गप्पा मारतो, त्रिशा छान उठणार आहे, त्रिशा आता छान आंघोळीला जाणार आहे. असं आपणही आपल्या स्वतःशी जेव्हा पॉझिटिव्ह गप्पा मारत असतो ना, तेव्हा आपण स्वतः खूप पॉझिटिव्ह होत असतो आणि खूप आनंदी राहत असतो. आपल्यालाही कधीतरी कंटाळा येतो, कधीतरी आपण आनंदी राहत नाही, आपण खूप दुःखात चाललो जातो की माझ्याशीच असं का घडतंय, माझ्या बाबतीत असं का होतंय. त्यावेळेस आपण आपल्या फॅमिलीवर, आपल्या स्वतःवर पॉझिटिव्ह म्हणजे सॉरी व्हाईट लाईट टाकला पाहिजे की नाही नाही, माझ्याशी हे जे वाईट घडलं आहे ना, पुढे काहीतरी चांगलं होणार आहे, पुढे काहीतरी चांगलं घडणार आहे, म्हणून माझ्याशी काहीतरी वाईट घडलं आहे, असं आपण सकारात्मकतेने बघितलं पाहिजे आणि स्वतः आनंदी राहिलं पाहिजे. बघा, कुठलीही गोष्ट ही परमनंट राहत नाही, कुठलीही गोष्ट ही परमनंट घडत नसते, ती गोष्ट ही टेम्पररीच राहत असते. म्हणून तुम्ही नेहमी आनंदी राहण्यासाठी खूप वेगळ्या वेगळ्या गोष्टी करत जा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे दुसऱ्याला आनंद देणे. ही गोष्ट एवढी जर तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट पाहिजे असेल तर दुसऱ्याला आनंद दिला पाहिजे, दुसऱ्याची मदत केली पाहिजे. दुसऱ्याला आनंद दिल्याने, आता न्यूटनचा तिसरा नियम आपल्याला माहिती असेल की जेवढा वेगाने आपण चेंडू मारतो, फेकतो, तेवढाच वेगाने चेंडू आपल्याकडे परत येतो. तसंच न्यूटनचा नियमनुसार सुद्धा आपला आनंद असतो. जर आपण दुसऱ्याला आनंद देण्याचा प्रयत्न केला ना, तर तेवढाच वेगाने आपल्याकडे आनंद येत असतो. पण तो कशा पद्धतीने येतो आणि तो कसा येतो, तो आपल्यालासुद्धा कळत नसतं. कारण की हे करणं म्हणजे हे दुसऱ्याला मदत करणं हे खूप कठीण आहे. पण तसं बघायला गेलं ना, तर ते तेवढं ठरवलं की ते तेवढं सोपंसुद्धा आहे. हा खूप एक इन्स्टंट रिझल्ट आहे. आता फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सांगते. मला काही गोष्टींचं मी खूप दिवसापासून अनुभवते. आता हा माझा स्वतःचा वैयक्तिक म्हणजे मत आहे. हे कोणाचं असेल मला माहिती नाही. जर कोणाचा बड्डे असतो किंवा कोणी काहीतरी स्टेटस ठेवलं फॉर एक्झाम्पल किंवा कोणीतरी काहीतरी Facebookला, WhatsAppला, Instagramला कोणीतरी काहीतरी टाकलं, YouTubeला, तर त्याला तुम्ही एक कमेंट देऊन बघा किंवा त्याला तुम्ही काहीतरी एक रिप्लाय करून बघा आणि तो समोरचा व्यक्ती तुमच्यासमोर नसेल, जर एखाद्या वेळेस तो असेल तर छान आहे, तुम्ही तेव्हा त्याचा रिझल्ट बघा. परंतु जर त्याला तुम्ही कमेंट केली, मग ती WhatsAppला असो, त्याच्या स्टेटसला, त्याच्या बड्डेला, त्याच्या ॲनिव्हर्सरीला किंवा YouTubeला जर तुम्हाला कमेंट टाकायची असेल, लाईक करायचं असेल, Instagramला करायचं असेल, तर ती केल्यानंतर त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरचा तुम्ही आनंद बघा. बघा, समोरच्याला आनंद देणे म्हणजे आपण काही पैशांनी तो आनंद देत नसतो की त्या व्यक्तीने आपल्याला पैसे दिले पाहिजे किंवा आपण तिला पैसे देऊ तेव्हा आपण आनंद विकत घेऊ किंवा आनंद देऊ. आनंद देणे हे खूप सोपं काम आहे आणि खूप मोफत आहे, फ्री फ्री ऑफ कॉस्ट आहे. तर समोरच्याला जर आपण आनंद दिला ना एखाद्या कमेंटद्वारे, एखाद्या लाईकने किंवा कुठल्याही शब्दांनी, आनंद ही गोष्ट अशी काही आहे की आपण ती विकत घेऊ शकत नाही. ती आपल्या स्वतःमध्ये, आपल्या स्वतःशी, आपल्या मनाच्या स्थितीवर अवलंबून असते. तर आनंद घेण्यासाठी आपण एक्सरसाइजसुद्धा करू शकतो. चांगल्या स्वच्छ आणि सुंदर वातावरणामध्ये सकाळ संध्याकाळ आपण फिरू शकतो. बाहेरच्या स्वच्छंदी वातावरणामध्ये आपण जाऊन आपल्याला स्वतःला आपण आनंदित करत असतो. त्यानंतर एक्सरसाइज आणि मेडिटेशन केल्याने सुद्धा, स्वतः मेडिटेशन करा. एका रूममध्ये स्वतः स्वतः बसा, एखादा दिवा लावा, एखादी अगरबत्ती लावा आणि मेडिटेशन करा. तुम्हाला ज्या गोष्टीमध्ये आनंद मिळतोय, तुम्हाला जी गोष्ट आवडते त्या गोष्टीमध्ये तुम्ही जाण्याचा प्रयत्न करा, ती गोष्ट तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला खूप गोष्टी अशा असतात की त्या आपल्याला माहिती नाही आहेत की ही गोष्ट केल्याने आपल्याला आनंद मिळतोय. कधीकधी आपण आपल्याला स्वतःला आरशात निरखून पहा की मला ही गोष्ट छान दिसते का? पण लोकांसाठी अजिबात लोकं मला चांगलं म्हणतील म्हणून आनंद मिळवण्याचा प्रयत्न करू नका. तुम्हाला स्वतःला काय योग्य वाटतंय? आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आनंदी राहण्यासाठी आपल्या आजूबाजूला जे निगेटिव्ह लोकं असतात, मग ती आपली घरातली फॅमिली असो, कोणीही असो, मी म्हणत नाही की सासू सासरे नणंद कोणीही असो, मी असं म्हणत नाही की हीच लोकं नाहीत, कोणीही आपल्या आजूबाजूला असतात ना, त्या लोकांना इग्नोर करण्याचा प्रयत्न करा. ती लोकं याच्या अगोदर आपल्याला काय बोलून गेलेली आहे, ती लोकं आपल्याला काय बोलतायत, हे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करा. बघा, आपण एवढं सुंदर आयुष्य आणि एवढं आनंदी आयुष्य जगू शकतो ना, देवाने आपल्याला खूप छान दिलेलं आहे. जर आपल्याला एखाद्या वाचनामध्ये आवड आहे, वाचन करण्याची आवड आहे, तर खूप सुंदर सुंदर पुस्तकं आहेत. मी सुद्धा आता एवढी छान छान पुस्तकं खूप महिन्यापासून, खूप म्हणजे वर्षापासून वाचते. छान छान पुस्तकांद्वारे आपल्यामध्ये खूप चांगले बदल होत असतात.
जर 2 ओळी, 2 पेज आपण जर चांगले वाचले ना, तर आपला त्या दिवसाचा दिवस एवढा सुंदर जातो. पुढच्या काही क्षणाला आपल्या पासून जर एखादी नकारात्मक गोष्ट जर आपल्यापासून जात असेल ना, आपल्या जवळून जात असेल ना, आपण लगेच तिला फेकण्याचा प्रयत्न करत असतो, ती नकारात्मक गोष्टीला.
आणि सर्वात महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट मुद्दा म्हणजे धन्यवाद द्यायला शिका. प्रत्येक गोष्टीला धन्यवाद द्यायला सुरुवात करूया आजपासून. आपल्या डोक्यावर आपण नेहमी कंटिन्यू आणि सतत हॅपी हॅट ठेवली पाहिजे. आता हॅपी हॅट म्हणजे काय, तर आनंदाची टोपी. हॅपी हॅटमध्ये राहण्यासाठी सर्वात आधी तुमच्याकडे जे काही आहे, निसर्गाने तुम्हाला जे काही दिलं आहे त्याला तुम्ही धन्यवाद म्हणायला सुरुवात करा. उदाहरणार्थ तुम्हाला जर कोणी मदत केली, तुम्हाला जर कोणी काही नाती, ज्या प्रेमाची जी नाती असतात, मित्रमैत्रिणी असतात, तुमचं कुटुंब असतं किंवा एखाद्या वाईट कठीण परिस्थितीमध्ये जर तुम्हाला कोणी मदत केली तर त्याला धन्यवाद द्यायला शिका आजपासून. आणि आपल्या शरीरालासुद्धा जर आपण धन्यवाद दिले की तुम्हाला एवढी छान साथ देतो आहे, दिवसभर मी एवढं सगळं करतो आहे, एवढं सगळं करते आहे, तर त्याला तुम्ही धन्यवाद द्यायला शिका. आपल्यावर जी हॅपी हॅट आहे, जी आपल्यावर आनंदाची टोपी आहे आपल्या डोक्यावर, तर त्या आनंदाची टोपी ही कंटिन्यू आपल्या डोक्यावर असताना आपण प्रत्येकाला धन्यवाद म्हटलं पाहिजे. धन्यवाद दिल्याने सुद्धा आपल्याकडे जी म्हणजे उच्चतम शक्ती आहे, निसर्गाने जी ती उच्चतम योगदान दिलं आहे, ते उच्चतम शक्ती आपल्या जवळ परत येत असते. आणि कृतज्ञतेचे भाव आपण नेहमी जागृत ठेवले पाहिजे. प्रत्येकाला thank you म्हटलं पाहिजे. याच्याने सुद्धा बघा समोरच्याच्या चेहऱ्यावर एवढा छान आनंद येत असतो ना. आणि स्वतःला एक प्रश्न सहज विचारला पाहिजे, जेव्हा आपल्या मनामध्ये नकारात्मक भाव येत असते, एखादी नकारात्मक घटना घडत असते, तेव्हा स्वतःला एक प्रश्न विचारला पाहिजे नेहमी की माझी हॅपी हॅट ही माझ्या डोक्यावर आहे का? जेव्हाही आपल्याला कोणी वाईट बोलून गेलं, आपल्या आयुष्यामध्ये काही वाईट संकटं आले, थोड्या थोड्या गोष्टीने आपण दुःखी झालात, तर प्रत्येक वेळेस त्यावेळेस विचारलं पाहिजे की माझ्या डोक्यावर हॅपी हॅट आहे का, अशी प्रत्येकाने विचारलं पाहिजे थोड्या थोड्या वेळाने. आणि त्यामुळे तुम्ही त्या नकारात्मक भावनेतून बाहेर येऊन पुन्हा आपली हॅपी हॅट धारण करू शकतात किंवा आनंदी होऊ शकतात. ह्या गोष्टी करणं लगेच एवढं सोपं नाही आहे, पण या करून बघा, आपल्यातला आनंद आपण स्वतः बघून बघा. आपण एवढ्या छान घरामध्ये राहतोय, आपण एवढे छान जीवन जगतोय, आपल्याकडे गाडी मोटर बंगला सगळं सगळं काही आहे. तर आपण अशा वेळेस आपल्याकडे एखादी गोष्ट नाही आहे, तर आपण आपले जे खालच्या परिस्थितीचे लोकं आहेत, आपले जे खालचे ज्यांच्याकडे काही नाही, त्या लोकांकडे आपण एकदा बघितलं पाहिजे. आणि लक्षात ठेवा की जीवनात जेव्हा कधी कधी नकारात्मक घडतं, वाईट घडतं, वाईट संकटं येतात, तेव्हा खरं तर निसर्ग तुमच्या जीवनाला एक वेगळं रूप देत असतं आणि तुमच्या जीवनात बदल घडवून काही नवीन आणत असतो. त्यावेळेस खुश राहून निसर्गाला काम करण्याची संधी द्या आणि जीवनाच्या नव्या रूपाचं स्वागत अगदी आनंदाने आपण केलं पाहिजे की आज जे माझ्यासोबत जे वाईट घडलं आहे ना, ते काहीतरी चांगलं होणार आहे म्हणून घडलं. या व्हिडिओमध्ये अगोदर पण मी तुम्हाला तेच सांगितलं म्हणून नेहमी आनंदी राहण्याचा प्रयत्न करा. आनंदी राहण्याने आपल्या म्हणजे आपल्या आरोग्यावर पण खूप चांगले परिणाम होत असतात. सकाळी उठल्यापासूनच आपण सुरुवात करून द्यायची की मला आज आनंदी राहायचं आहे, मला आजचा दिवस माझा आनंदी काढायचा आहे. आणि स्वतःवर एक व्हाईट लाईट टाकण्याचा प्रयत्न करा की दिवसभरामध्ये माझ्याकडून एवढ्या गोष्टी या झाल्याच पाहिजे, माझ्या हातून एवढे कामं झालंच पाहिजे, ह्या ह्या लोकांना माझ्याकडनं फोन गेलाच पाहिजे. आणि असेही काही लोकं असतात की ते खूप पॉझिटिव्ह असतात, प्रत्येक वेळेस ते लोकं पॉझिटिव्ह बोलत असतात. आणि जर तुम्हाला काहीतरी वाईट वाटत असेल, तुम्हाला जर काहीतरी दुःख होत असेल, काहीतरी दुःख म्हणजे काहीतरी निगेटिव्ह वाटत असेल, तर अशा पॉझिटिव्ह लोकांना तुम्ही फोन करा. एकदा दिवसातनं, महिन्यातनं, 15 दिवसातनं फोन करा आणि त्या लोकांशी गप्पा मारा. तुमच्यामध्ये एवढी जागरूकता किंवा एवढं पॉझिटिव्ह अफर्मेशन तुमच्यामध्ये येईल ना की खरंच अशीही लोकं असतात आयुष्यामध्ये. माझ्याही लाईफमध्ये अशी काही लोकं आहेत की ज्या वेळेस आपण कधीतरी खचतोय, आपल्याला वाटतंय की आपला बेस हा कुठेतरी खचतोय, आपल्यावर काहीतरी वाईट म्हणजे असं वाईट वाटतंय, आजचा दिवस खूप वाईट वाटतोय, त्यावेळेस मी सुद्धा अशा लोकांना फोन करण्याचा प्रयत्न करते. आणि त्या लोकांशी बोलल्यानंतर स्वतःला एवढं आपण स्ट्रॉंग समजतो ना की नाही नाही, आतापर्यंत मी जो मागच्या 5 मिनिटाला विचार केला होता ना तो चुकीचा विचार होता, असं आपल्याला त्यावेळेस वाटत असतं. आणि अशा लोकांच्या सहवासामध्ये सुद्धा राहून बघा. आणि नेहमी बघा, मी एक सांगते, जर आपली पंगत चुकली, जर आपण पंक्तीमध्ये जेवण करताना जर आपली पंगत चुकली तर हे आपलं पोट खराब होत असतं किंवा आपला जेवणाचा ताळमेळ बिघडत असतो. आणि जर आपली संगत चुकली तर आपण आपलं अख्खं जीवन बर्बाद करत असतो, आपण आपल्या पूर्ण आयुष्याचा सत्यानाश करून ठेवत असतो, आयुष्य हे आपलं खराब करत असतो. तर नेहमी चांगल्या संगतीमध्ये राहण्याचा प्रयत्न करा आणि चांगल्या पंगतीमध्ये बसण्याचा प्रयत्न करा, तरच आपलं आयुष्य हे खूप छान आणि सुखकर आणि आनंदात बनेल. आपणही स्वतः आनंदात राहू. ह्या व्हिडिओमार्फत माझा एवढाच सांगण्याचा उद्देश होता की आनंदित राहणे ही सुद्धा एक कला आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे मला लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.